ऑनलाईन विद्यार्थी यायला जवळपास एक मिनिट तरी वेळ लागतो आहे का नाही? चला, आवाज येतो का माझा? तुम्ही पहिले ऑनलाईन आलात आज. अंकुश जाधव, प्रॅक्टिस वगैरे. आवाज येतो का? आवाज येत आहे का? आवाज येत आहे का माझा? आवाज येत असेल तर कॉमेंट करा. उद्देश आहे पोलीस भरतीसाठी शूज कसा निवडावा हे समजत नाही. हां, ओके ओके. भरपूर मुलांना शूज कसा निवडावे हे कळत नाही. आवाज ब्रेक होत का? ओके, लक्षात घ्या. आता भरपूर विद्यार्थी काय वॉकिंगचा शूज रनिंगला वापरतात, रनिंगचा शूज ट्रॅकिंगला वापरतात, ट्रॅकिंगचा शूज गावाकडे लग्नात घालून जायला वापरतात. लक्षात घ्या, ह्याच्यामध्ये कन्फ्यूज असू नका तुम्ही. आणि भरपूर विद्यार्थी काय पैसा वाचवण्याच्या चक्करमध्ये, आवाज ब्रेक होत आहे का माझा परत? आवाज ब्रेक होत आहे का येत आहे? जरा एकदा सांगा बरं. आवाज येत आहे का ब्रेक होत आहे? आवाज येत आहे का ब्रेक होत आहे? कळवा थोडासा. आवाज येत आहे का ब्रेक होत आहे? आवाज येत आहे का? अरे कॉमेंट करा कोणीतरी. हां, धन्यवाद सर्वांना. लक्षात घ्या, आजचा व्हिडिओ बनवायचा उद्देश आहे की पोलीस भरतीच्या मुलांना पोलीस भरतीसाठी शूज कसा वापरावा, त्याचं वजन किती असावं, शूज निवडताना कसा निवडावा, शूज वापरण्याच्या पद्धती काय आहेत हे समजत नाही. लक्षात घ्या मित्रो, शूज वापरताना आता भरपूर मुलं काय एक दोन चार पाच हजार रुपयासाठी ना लो क्वालिटीचा शूज घेतात आणि रोडवर डांबरी रस्त्यावर रनिंग करतात. त्याच्यामुळे काय होतं, गुडघा दुखणं, सिनपिन होणं किंवा हाडं वगैरे पायाचे दुखणं, इंजुरी होणं अशा समस्या येतात. त्याच्यामुळं कृपया करून कोणीही पैसे वाचवावेत म्हणून लक्षात घ्या, आपल्याला दोन मार्कासाठी दोन मार्कावरून जर आपण पोलीस होण्याचं हुकत असणार ना, तर आपण ते दोन मार्क वाढवण्यासाठी.
दहा लाख रुपये देतो आपण सरकारी नोकरीसाठी. तुम्ही कोणाला दहा लाख पाच लाख रुपये चांगल्या प्रकारचे पुस्तकं, चांगल्या प्रकारचा शूज ह्याला पैसे घाला तुम्ही, इतर तर तुम्हाला कुठेही पैसे घालायची गरज पडणार नाही. आता लक्षात घ्या, जर शूज चांगला वापरला नाहीत तर तुम्हाला दवाखान्याला पैसे घालावे लागणार, समजतंय का? शूज चांगल्या क्वालिटीचा वापरा. लोक काय असं शूज तुम्हाला परत दाखवतो मी शूज कसं होतात एकदा कदाचित तुम्हाला लक्षात घ्या. एकच मिनिट.